राम राम मंडळी.
आज गेलो होतो सातारा जिल्ह्यातल्या शिखर शिंगणापूरला. कावड यात्रा चालू असल्यामुळे शिखरावर जाऊन पहिल्यांदा श्री शंभू महादेवाचं दर्शन घेतलं. इथं महाराष्ट्रासह परराज्यात अनेक कावडी येते, बघल तिकडं कावडीच कावडी. मग गेलो मुंगी घाटात. मुंगी घाटात जाऊन बघतो तर काय जिकडं तिकडं चेंगाळ्या बोले कोहचा दणका चालू होता, पण चेंगाळ्या काय दिसला नाही गड्या. मग गेलो मुंगी घाटा या पायथ्याला कोतळ्या, तिथं नुकतीच मानाची तेल्याभूत्याची कावड आली होती. आणि ह्या गाव हे वर ते आहे शिखर शिंगणापूर आणि हे आहे मुंगी घाट. खालनवर अशा कावडीवर चढवते ती बघा. मग माणसांची साखळी करून भूतोजी बुवांची कावड पहिल्या टप्प्याकडे जायला निघाली. ह्या अशा पद्धतीनं माणसांनी वडत कावड वरती आणली बघा. तर ही हाय मुंगी घाटाचा पहिला टप्पा. अशा पद्धतीनं कावड वर घ्यायला चालू केलं, तोपर्यंत दुसरी पण मानाची कावड वर यायला चालू झालं होतं. ह्या मुंगी घाटातल्या थराराचा पूर्ण व्हिडिओ आपला युट्यूब चॅनल मी पिलिवकरवर अपलोड केला, तिथं जावा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि तुम्हा सगळ्यांना आवर्जून सांगावे अशी आनंदाची एक गोष्ट म्हणजे ही जी कावड वर वाढते ती ना, ती सगळी पिलीवची आणि कनेरची आहे ती आमच्या. आणि मुंगी घाटात कावड बघत असतानाच आम्हाला महाराष्ट्रातलं फेमस ब्लॉगर घाट पडलं, इंदापूरचं विकास दादा. आणि तुम्ही कोण कोण शिंगणापूरच्या यात्रेला आलता हे सगळ्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.